महाराष्ट्र सरकारने विविध योजना अभिनव पद्धतीने राबवत असतानाच प्रत्येक योजनेचा पाठपुरावा करून त्या शेवटच्या माणसापर्यंत कशा पोहोचतील याची संकल्पना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाने अतिशय सुलभ आणि सोप्या पद्धतीने महाराष्ट्रातील जनतेला राज्य सरकारच्या सर्व योजनांची माहिती होत आहे. महायुती सरकारचा महानिर्णय राज्यात गेल्या दोन वर्षात पस्तीस हजार पदावर पोलीस भरती झाल्यावर आता पुन्हा डिसेंबरमध्ये पोलीस भरती प्रक्रिया सुरू होत आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्णयाने वाढती लोकसंख्या पाहता पोलीस संख्याबळ अनेक ठिकाणी कमी पडत असल्याने लवकरात लवकर पोलीस भरतीचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. महायुती सरकारची लाडकी बहीण योजना राबवत असतानाच आता नव्या भरती प्रक्रियेमुळे पोलिसांवरील ताण कमी होण्यास मदत होईल, तसेच या माध्यमातून तरुणांना रोजगाराची संधी देखील मिळेल. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या या निर्णयाने महाराष्ट्र राज्यातील अनेक नवयुवकांना पोलीस भरतीमध्ये भाग घेता येणार असून त्यामुळे राज्यात कायदा व सुव्यवस्था ही सुलभ होणार असल्याने या निर्णयाचे पोलीस भरतीला इच्छुक असलेल्या नवयुवकांसाठी एक सुवर्ण संधीच आलेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या अभिनव निर्णयाने राज्यातील नवयुवकांमध्ये चैतन्य संचारले. प्रत्येक नवयुवकाच्या मनातील देवेंद्र फडणवीस हे खरंच देवाभाऊ असल्याची प्रत्येकाच्या मनात भावना रुजलेली आहे. त्यामुळे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्णयाने सर्व नवयुवकांनी स्वागत केले. NCN News साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक।